shri swami samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, Swami Sewa Ani Mi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती फक्त ऐकल्याने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि धनाची वर्षाव होणार आहे. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. एकदा माता पार्वती आणि भगवान शिव जेव्हा पृथ्वीवर जातात तेव्हा तिथे एक रघुनाथ नावाचा व्यक्ती खूपच दुःखी आणि उदास बसला होता. जर तुम्ही ही कथा ऐकत असाल मित्रांनो तर कथा पूर्ण ऐका. या कथेला मध्येच सोडून जाण्याची चूक तुम्ही करू नका, कारण या पवित्र कथेला पूर्ण ऐकल्याने तुम्हाला मनोइच्छित फलाची प्राप्ती होणार आहे आणि म्हणून तुम्ही या कथेला पूर्ण ऐका. जर तुम्ही भगवान शिवाचे किंवा स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कृपया त्यांचा अपमान तुम्ही करू नका. तर माता पार्वती आणि भगवान शिव पृथ्वीवर जातात आणि तेव्हा माता पार्वती भगवान शंकरांना प्रश्न विचारते, हा रघुनाथ नावाचा माणूस उदास का बसला आहे? तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे मानव त्यांच्या जीवन काळामध्ये ज्या सात गोष्टी कधीही कोणाला सांगायच्या नसतात त्या गोष्टी ते सर्वांना सांगतात आणि त्यामुळेच माणसाला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तेव्हा माता पार्वती विचारते, त्या कोणत्या सात गोष्टी आहेत, कृपया तुम्ही मला सांगा. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात की हे प्रिये, मी तुला रघुनाथ या माणसाच्या जीवनाबद्दल सांगत आहे, तू ते ध्यानपूर्वक ऐक. त्यानंतर भगवान शिव म्हणतात, मनुष्य नेहमी बोलत असतो, हळू बोल नाही तर कोणी ऐकेल. आपण सर्वांनी ही गोष्ट ऐकलीच असेल आणि मनुष्य हे सारखं बोलत असतो, परंतु विचार करण्याची गोष्ट ही आहे की हे वाक्य केव्हा आपल्या तोंडातून बाहेर पडतं आणि कधी आपल्या कानांमध्ये पडतं, कारण हे असे गुप्त रहस्य असतात जे रहस्य मानव कोणा दुसऱ्याला सांगू इच्छित नसतो. नेहमी कुटुंबामध्ये क्लेशाचं कारण मानव स्वतःच असतो. जर तुम्ही या गोष्टीला मान्य केलं किंवा नाही केलं, परंतु ही गोष्ट तेवढी सत्य आहे, कारण नकळतपणे किंवा कुठल्या तरी अवघांमध्ये येऊन मानव स्वतःही ती गोष्ट दुसऱ्याला सांगतो, जी गोष्ट आपण दुसऱ्याला कधीही सांगू नये आणि हेच त्याच्या दुःखाचं कारण बनतं. कुटुंबामध्ये भांडणाचे कारण सुद्धा हेच असतं आणि त्यानंतर त्या माणसाला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागतो. तो विचार करू लागतो की मी ही गोष्ट दुसऱ्याला सांगून खूप मोठी चूक केली आहे, माझीच चूक होती, मी नकळत ही गोष्ट सगळ्यांना सांगून टाकली आहे आणि म्हणूनच आजची ही कथा मी तुम्हाला सांगत आहे. या कथेला ऐकल्यानंतर तुम्हाला सात गोष्टी अशा कळतील ज्या गोष्टी तुम्हाला कधीच कोणाला सांगू नये. हे ज्या सात गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत, त्या कोणत्या आणि का सांगायच्या नाहीत यामागील तर्क सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा.
shri swami samarth असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आता भगवान शिव एका शिवशिष्याची रूप धारण करून रघुनाथाच्या शेजारच्या गावात गेले. रघुनाथ नावाचा तो युवक खूपच गरीब होता. त्याच्याकडे काहीच पैसे नव्हते. दोन वेळेचं अन्न सुद्धा त्याला खूप मुश्किलीने मिळायचं. दिवस रात्र तो कामाच्या शोधात तिकडे तिकडे फिरायचा आणि तिकडे सगळं इतकं करूनही त्याला कुठेच काम मिळत नव्हतं. मग एके दिवशी त्याने त्याच्या पत्नीला त्याची ही सर्व समस्या सांगितली. त्याने त्याच्या पत्नीला सांगितलं, मी जिथे कुठे काम बघण्यासाठी जातो तेव्हा प्रत्येक जण मला हे म्हणून काम देत नाही की आमच्याकडे कामगाराची काहीच गरज नाही. आता मी काय शोधून शोधून पूर्णपणे थकून गेलो आहे. मला आता हे समजत नाही की मी तुमचं पालनपोषण कसं करू, आपल्या मुलांची काळजी कशा प्रकारे घेऊ आणि ही चिंता मला आता दिवस रात्र खूपच सतावत आहे. हे ऐकून त्याच्या पत्नीने त्यात काही विचार करून ती म्हणाली, तुम्ही एका माणसाकडे फक्त एकाच वेळा काम मागण्यासाठी जाता आणि जेव्हा तो तुम्हाला काम देत नाही तेव्हा तुम्ही पुन्हा त्याच्याकडे जातच नाही. जर तुम्हाला त्याच्याकडून काम मिळवायचं असेल तर तुम्हाला त्यांच्याकडून सहानुभूती मिळवायला लागेल. तुम्हाला तुमची गरिबी त्याला दाखवावी लागेल. त्यामुळे ते लोक तुमची मजबुरी समजून तुम्हाला त्यांच्याकडे कामावर ठेवतील आणि म्हणूनच तुम्ही लाज न बाळगता, कमीपणा न करता त्यांना तुमची मजबुरी सांगा, तुमची गरिबी सांगा आणि ह्याच उपाय केल्यामुळे तुम्हाला काम मिळू शकेल. पत्नीचे हे बोलणे रघुनाथाला चांगल्या प्रकारे समजले. दुसऱ्या दिवशी रघुनाथ त्याच शेठजवळ गेला ज्याच्याकडे तो मागच्या दिवशी काम मागण्यासाठी गेला होता. परंतु त्यावेळी तो शेठला असं बोलला नाही की मला कामाची गरज आहे. त्यावेळेस तो असं बोलला की आणि त्याला विनंती केली हात जोडून की मी खूप गरीब आहे आणि मला कामाची खूप जास्त गरज आहे. तुम्ही जे काही काम मला सांगाल ते मी पूर्ण मेहनतीने करेल, परंतु कृपा करून मला तुमच्या इथे कामावर ठेवा. रघुनाथाची ही अवस्था पाहून त्या शेठने रघुनाथाला त्याच्याजवळ कामाला ठेवले. रघुनाथ आता रोजच्या रोज त्या शेठजवळ कामावर जाऊ लागला. रघुनाथ आतून तर खुश होता की त्याला काम मिळालं होतं, परंतु त्याला मिळणारं वेतन हे बाकीच्यांपेक्षा खूपच कमी होता. रघुनाथ जे काम करायचा तेच काम दुसरी लोक करायचे आणि त्यांना रघुनाथापेक्षा जास्त वेतन मिळायचं आणि रघुनाथाला कमी पगार मिळायचा. जेव्हा रघुनाथ ह्या रघुनाथने ह्याबाबत त्याच्या शेठला विचारलं तेव्हा शेठ म्हणाला, हे बघ रघुनाथ, तुला कामाची गरज होती तेव्हा मी तुझी मदत केली, मी तुला काम दिलं, मग माझे आभार व्यक्त करण्याऐवजी तू माझ्याकडे तक्रार का करत आहेस? तेव्हा शेठचं असं बोलणं ऐकून रघुनाथ गप्प झाला. गोष्ट तर खरीच होती, सत्यच होती की शेठ रघुनाथची मजबुरी बघून त्याला काम त्याने का त्याला काम दिलं होतं आणि म्हणूनच शेठ रघुनाथाला त्याच्यानुसारच वेतन देत होता. परंतु रघुनाथने हळूहळू ही गोष्ट त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा सांगण्यास सुरुवात केली की त्याचा शेठ कसा माणूस आहे आणि त्याला किती वेतन देतो. पुढे वेळ पुढे पुढे सरकत गेला. रघुनाथ त्याच्या पूर्ण मेहनतीचे काम करत होता, परंतु आता परिस्थिती बदलू लागली होती. शेठ आता रघुनाथाला दुसऱ्यांच्या तुलनेत जास्त काम सांगू लागला होता, परंतु त्यांच्यापेक्षा कमी वेतन शेठ रघुनाथाला देत होता आणि ही गोष्ट रघुनाथाच्या मनाला खूपच लागायची. तो दुसऱ्यापेक्षा जास्त मेहनत करायचा, परंतु वेतन त्याच्यापेक्षा कमी मिळवायचा. त्यामुळे त्याच्या आत्मसन्मानाला खूप जास्त जखम पोहोचत होती.
त्याला खूप वाईट सुद्धा वाटत होतं. आता हळूहळू त्याच्या त्याच्या कामावर लक्ष लागत नव्हतं. साहजिकच अशा जागेवर कोणाचंही मन लागेल का, जिथे माणसाला त्याच्या आत्मसन्मानासोबत तडजोड करावी लागते. आणि म्हणूनच रघुनाथाने शेठजवळील ते काम सोडलं आणि तो घरी येऊन बसला. आता त्याच्याकडे घरकर घर खर्च चालवण्यासाठी सुद्धा पैसे शिल्लक राहिले नव्हते आणि म्हणून त्याने त्याच्या मित्रांकडे, नातेवाईकांकडे मदत मागण्यास सुरुवात केली. परंतु त्याच्या मित्रासमोर असतानाही त्याच्यासोबत खूपच आपुलकीने बोलायचे, त्याला नेहमी धीर द्यायचे, परंतु त्याच्या पाठीमागून नेहमी त्याची मस्करी थट्टा करायचे आणि त्याला नावे ठेवायचे. ते म्हणायचे, किती मूर्ख माणूस आहे हा, शेठने याला काम दिलं होतं आणि शेठ ह्याला पैसे सुद्धा देत होता आणि तरी हा काम सोडून पैसे सोडून आता घरी बसला आहे. जर आपण ह्या माणसाला पैसे दिले तर मग हे आपले पैसे सुद्धा परत करणार नाही, मग आपण याला मदत कशी करायची? याची आता अशी अवस्था आहे की याच्याकडे काम नाही, मग हा पैसे कुठून आणून देणार परत आपल्याला? आणि ह्याच कारणामुळे रघुनाथाची अवस्था दिवसेंदिवस अधिक खराब होत चालली होती. आता तो दिवस रात्र टेन्शनमध्ये राहू लागला. तेच मित्र, तेच त्याचे नातेवाईक जे रघुनाथ समोर त्याचे खूपच जवळचे आहेत असे दाखवत होते, त्याला धीर द्यायचे, ते रघुनाथ जवळ येऊन त्याला ज्ञानाच्या गोष्टी तर खूप सांगायचे, परंतु त्याची मदत कोणीच करायचं नाही. आणि नेहमी असंच होतं, ज्ञान देणारे तर खूपच मिळतात, परंतु मदत करणारे, हाताला पकडून पुढे नेणारे खूप कमी लोक असतात. एके दिवशी रघुनाथला ही बातमी मिळाली की शेजारच्या गावामध्ये एक शिवशिष्य आला आहे जो खूपच ज्ञानी आहे. रघुनाथच्या इतक्या टेन्शनमध्ये होता तो की त्याला पुढे कुठलाही मार्ग दिसत नव्हता. म्हणून नकळतपणे तो त्या शिवशिष्याजवळ जाऊन पोहोचतो. जिथे गेल्यावर तो लगेच शिवशिष्याचे चरण पकडतो आणि जोराजोरात रडू लागतो. तो रडत रडत शिवशिष्याला त्याची सर्व अडचण सांगतो. तो सांगतो की कशा प्रकारे त्याच्या शेठने त्याचा फायदा उचलला आहे आणि त्याचे मित्र नातेवाईक सुद्धा त्याच्यासोबत कसे वागतात, हे सर्व काही रघुनाथाने शिवशिष्याला सांगितलेलं. हे सर्व ऐकून शिवशिष्याने रघुनाथाला शांत करत म्हणाला, हे पुत्र, या सर्व अडचणी तुझ्या मूर्खपणामुळेच उपस्थित झाल्या आहेत. जर तुझ्यामध्ये विवेक असता तर यामधील एकही समस्या तुला दुःखी करू शकली नसती, परंतु तू तुझ्या अविवेकामुळे तू स्वतः हा त्रास तू ओढावून घेतला आहेस. आता तुझ्याच मूर्खपणाचे भोग तू भोगत आहेस. ह्या लोकांची काही चूक नाही. तुझ्या मूर्खपणामुळे स्वतः तुला तुझ्या मार्गामध्ये काटे पेरलेस. आज मी तुला त्या सात गोष्टी सांगत आहे ज्या चुकूनही तू दुसऱ्या कोणाला सांगू नकोस आणि ह्या गोष्टीचं तू तुझ्या आयुष्यात अनुसरण सुद्धा कर, ज्यामुळे तू तुझ्या ह्या दुःखांना दूर करू शकतोस, जे दुःख कारण नसताना ह्या दुनियेमध्ये तुला मिळालेलं आहे. पहिली गोष्ट ही आहे जो कोणालाही जी कोणालाही सांगू नये, ती म्हणजे आपली स्वतःची मजबुरी. आपल्या मजबुरीचे देखावा करून दुसऱ्यांच्या दयेचा पात्र बनून त्यांची मदत घेण्याची चूक तू कधीच करू नकोस. असं होऊ शकतं की आज ते तुमच्या तुमची मजबुरी पाहून तुम्हाला मदत करू शकतात, परंतु उद्या ते तुमचा फायदा घ्यायला सुद्धा चुकणार नाहीत. आणि जर त्यांना तुझा फायदा सुद्धा घेतला घेतला आला नाही तर तो दुसऱ्याजवळ तुझी मस्करी करायला सुरुवात करतील आणि ते कधीच त्यांच्या कामाला चुकणार नाहीत.
म्हणूनच कधीही तुझ्या मजबुरीचा दिखावा करू नकोस. जर घरामध्ये घरामध्ये दोन दोन सुख्या भाकरी असतील तर त्याच खाऊन झोप, परंतु दुसऱ्यांना या गोष्टीची थोडीसुद्धा चाहूल भनक लागू देऊ नकोस. तुम्हीच विचार करा, मजबुरी सांगण्याचा उद्देश काय असू शकतो? एका माणसाचा दुसऱ्याकडून मदत मिळवण्याचा हेतू असू शकतो किंवा कोणती आर्थिक मदत मिळवण्याचा हेतू असू शकतो, परंतु दोन्ही परिस्थिती तुम्ही पाहिल्यात तर समोरील माणूस तुमचा फायदा घेण्यापासून चुकणार नाही. आपल्या भूतकाळातील चुका आणि भविष्यातील प्लॅनिंग जरा विचार करा आज, आणि आपण आपल्या ज्या गोष्टी करणार आहोत त्या दुसऱ्यांना सांगू नका, तर त्याचा काय प्रभाव असू शकतं? त्या चुका सुधारल्या तर जाऊ शकत नाहीत. मग अशा वेळी ह्या गोष्टी सांगण्याचा उद्देश काय असू शकतो? तुम्ही तुमच्या चुका स्वतःहून जगाला का सांगत आहात? त्यामुळे माणसाच्या दृष्टिकोनात तुमचा एक चरित्र बनेल आणि तो माणूस भविष्यात तुम्हाला नेहमी त्याच दृष्टिकोनातून पाहत राहील. आणि म्हणून कुठल्याही व्यक्तीच्या दृष्टिकोनात तुमचा चरित्र निर्माण होऊ देऊ नका. जरा विचार करा, तुम्ही भविष्यातील प्लॅनिंग उगाचच दुसऱ्याला सांगत आहात, जे लोक तुमच्या कामाचं काहीच हिस्सा नाहीत. अशा लोकांसमोर आपल्या भविष्यातील प्लॅनिंग सांगण्याचा फायदाच काही ठरत नाही. जे लोक तुमची मदत करणार नाही परंतु तुमच्या भविष्यातील प्लॅनिंगमध्ये अडचण नक्कीच बनवू शकतात. तुम्ही स्वतः तुमच्या बुद्धीचा वापर करा आणि विचार करा की तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलं आहे का, की तुम्हाला तुमच्या भविष्यातील एखादं प्लॅनिंग दुसऱ्याला सांगितलं आहे आणि ती गोष्ट घडलीच नाही. मी खात्रीने सांगते की असं नक्कीच घडलं असेल आणि व्यवस्थित तुम्ही विचार करा आणि आठवा. पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे घरातील गोष्ट. आपल्या आपल्या घरामध्ये आसपास जे काही बोलणं होतं, आपण आपल्या आईवडिलांसोबत, बायकोसोबत किंवा मुलांसोबत जे काही बोलतो ते आपल्या कुटुंबापुरतंच मर्यादित राहायला हवं. जर तुम्ही ह्या गोष्टी दुसऱ्यांना सांगत असाल मग अशा वेळी दुसऱ्यांना तुमच्या घरातील घुसण्याची संधी मिळते आणि अशी लोक या गोष्टींचा फायदा घेण्यापासून कधीच चुकत नाहीत. ही लोक तुमच्या परिवारातील सदस्यांना तुमच्यापासून दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करतात. नेहमीच असं घडत असतं की आपण आपल्या घरातील भांडणं कमी होण्यासाठी आपली ती भांडणं आपण आपल्या शेजाऱ्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना सांगतो आणि यामुळे तुम्हाला कधी कोणतीच मदत मिळत नसेल, तर उलट तुमच्या घरातील भांडण यामुळे आणखीनच वाढत असेल आणि हे वाढणारच आहे. कारण जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना त्यांच्या गोष्टी किंवा घरातील इतर कुठल्याही सदस्यांच्या गोष्टी घराबाहेर सांगत असाल मग अशा वेळी घरातील सदस्यांना वाईटच वाटणार की आपल्या खाजगी गोष्टी हा माणूस बाहेर सांगत आहे. म्हणूनच तुमच्या घरातील गोष्टी, घरातील भांडणं किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही आपल्या घरातील बाहेरच्या लोकांना सांगू नका. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचे उत्पन्न. तुमचे उत्पन्न कधीही कोणाला सांगू नका. मग तुमचे उत्पन्न तुम्ही दुसऱ्याला सांगण्याच्या मागे हेतू काय असू शकतो? जरा विचार करा की तुम्हाला तुमचे उत्पन्न तुमच्या मित्रांना सांगत आहात तुम्ही, मग अशा वेळी जेव्हा तुमच्या मित्रांना पैशाची गरज असेल तेव्हा ते तुमचीच आठवण काढतील, कारण त्यांना हे चांगलेच माहीत आहे की तुमचे उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच मदत करू शकाल आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोक तुमच्याकडे मदत मागतील. आणि अशा वेळी जेव्हा तुम्ही त्यांना मदत करणार नाहीत तेव्हा ते लोक विचार करतील की या माणसाकडे पैसे तर आहेत हा माझी मदत करू शकतो, परंतु हा मुद्दामून माझी मदत करत नाही. आणि अशा वेळी तुमचे हे उत्पन्न तुमच्याकडे भांडणाचे कारण बनू शकते. आणि जेव्हा तुमचे उत्पन्न कमी असेल तेव्हा लोक तुमची मजा मस्करी करतील आणि जास्त असेल तर मदत मागतील. मग तुमचे उत्पन्न न सांगणे हाच शहाणपणा आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि ज्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. ब्रह्मांड नायक श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ, Swami Sewa Ani Mi, राजाधिराज योगीराज असे टाईप देखील करा. आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.